एक मराठा.
शिवाजी महाराज के.
मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षण लढाई आता पुन्हा नव्याने सुरू केली आहे. या पार्श्वभूमीवर करवीर तालुक्यातील बाचणी येथे मराठा बांधवांनी एकत्रित येत पदयात्रा काढून पाठिंबा देत आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिलाय. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. गुरुवारी सायंकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून संपूर्ण गावातून पदयात्रा फेरी काढण्यात आली. यावेळी सकल मराठा बांधवांनी आपल्या भावना देखील व्यक्त केल्या. बाजीराव साळवी म्हणाले, गुणवत्ता असूनही मराठा समाज आरक्षणामुळे मागे राहतोय. यासाठी पक्ष झेंडे बाजूला सारून गटतट विसरून एकत्रित येत मराठा समाजाची ताकद दाखवणे आता गरजेचे आहे. सागर सावेकर म्हणाले, मुलाबाळांच्या भवितव्यासाठी एक होऊन मनोज जरांगे यांच्या भूमिकेला पाठिंबा देऊया. मराठा समाजाच्या सहनशक्तीचा अंत सरकारने पाहू नये. आता गावोगावी मराठा समाजाने एकत्रित येत आंदोलनास पाठिंबा देण्याचं आवाहन केलंय. किरण जाधव यांनी गावातील सर्व गणेश मंडळांनी गणेशोत्सवाचा खर्च कमी करून आंदोलनासाठी जाणाऱ्या युवकांना मदत करण्याचं आवाहन केलं. यावेळी शिवाजी तळेकर, निवास पाटील, सुशांत जाधव, बाजीराव पाटील, मधुकर कळंत्रे, मोहन जाधव, शिवाजी पाटील, कृष्णात पाटील, शिवाजी जाधव, युवराज जाधव, अमर पाटील यांच्यासह युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.